ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. संत वामनभाऊ महाराज यांच्या पालखीचं पहिलं रिंगण जामखेड शहरालगत जमादारवाडी येथील संत वामनभाऊगड इथे शुक्रवारी 27 जून रोजी दुपारी 3 वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झालंय. यावेळी परिसरामधनं भक्तांनी मोठी गर्दी केली होती. या भव्यदिव्य सोहळ्यानं आलेल्या भक्तांच्या डोळ्यांचं अक्षरशः पारणं फिटलंय. श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाचे मठाधिपती महंत विठ्ठल महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवारी 25 जून रोजी श्री क्षेत्र गहिनीनाथ गड इथून संत वामनभाऊ महाराज यांचा पालखी सोहळा पंढरपूरकडे मार्गस्थ झालाय. गहिनीनाथ गड, निवडुंगा, वाहली, सावरगाव, केकानवस्ती, वनवेवाडी तसेच मातकुळी असा हा प्रवास करत शुक्रवारी जामखेड तालुक्यातील जामवाडी इथे सकाळी दिंडी दाखल झाली. जामखेड शहरामध्ये आगमन होताच तपणेश्वर येथील श्री नागेश्वर भजनी मंडळानं टाळ मृदुंग वीणा घेऊन भजन करत ते दिंडीला सामोरे गेले आणि दिंडीचं मोठं स्वागत केलंय. याप्रसंगी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी दिंडीचं स्वागत करून ते त्यामध्ये सहभागी झाले. याप्रसंगी महंत विठ्ठल महाराज यांनी सभापती राम शिंदे यांना सन्मानानं आपल्या शेजारी रथामध्ये बसवलं आणि तपणेश्वर ते विठ्ठल मंदिर असा प्रवास केलाय. दरम्यान शहरामध्ये ठिकठिकाणी वारकऱ्यांना नागरिकांनी फळं, चहा, बिस्किटं, औषधं, पाण्याची व्यवस्था केली होती. शहरामधील श्री विठ्ठल मंदिरामध्ये श्री विठ्ठल भजनी मंडळाच्या वतीनं दिंडीचं स्वागत करण्यात आलं. तिथे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर जगदाळे वस्ती इथे दिंडीसाठी पंगत झाली आहे. जमादारवाडी येथील संत वामनभाऊ मंदिर इथे पालखीचं आगमन झालं. यावेळी जमादारवाडी ग्रामस्थांच्या वतीनं श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाचे मठाधिपती महंत विठ्ठल महाराज यांचा सन्मान करण्यात आला आणि रिंगण सोहळा सुरू झाला. मंदिराच्या भव्य अशा प्रांगणामध्ये मध्यभागी पालखी रथ उभा करण्यात आला. पताकाधारी वारकरी विनेकरी टाळ मृदुंगाच्या तालावरती पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, गहिनीनाथ महाराज की जय, संत वामनभाऊ महाराज की जय या जयघोषामध्ये भरधाव वेगानं पालखीला प्रदक्षिणा करू लागले. यावेळी भक्तांनी एकच जय जयकार केला.
वारकरी परंपरेचे खेळिया प्रकरणामधील अभंग झाले. या अभंगाच्या चालीवरती अनेक पुरुष आणि महिला भक्तांनी फुगडीचा आनंद घेतलाय. यावेळी जमादारवाडी ग्रामस्थ आणि पंचक्रोशीमधील भक्तगण इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रिंगण सोहळ्याच्या दरम्यान या ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था देखील करण्यात आली होती. जामखेड परिसरामधनं पंढरपूरला दररोज अनेक दिंड्या जात आहेत. मात्र त्यापैकी संत वामनभाऊ महाराज पालखी सोहळा हा सर्वात भव्य दिव्य समजला जातो. जमादारवाडी इथे होणारा रिंगण हे एकमेव आहे. त्यामुळे या परिसरामधील भक्तगणांसाठी ही एक पर्वणी असते. राज्यभरामधनं सुमारे 35,000हून अधिक वारकरी हे या दिंडी सोहळ्यात सहभागी झालेत. या रिंगण सोहळ्यानंतर पुढे जमादारवाडी इथे दुपारचं भोजन करून सारोळा इथे ही दिंडी मुक्कामी पोहोचली आहे.
हा पालखी सोहळा श्री गहिनीनाथ महाराज श्री क्षेत्र गहिनीनाथ संस्थान वारकरी संप्रदायाचं मूळ अधिष्ठान, ज्यांच्या संकल्पनेतून हा वारकरी संप्रदाय निर्माण होतो ते श्री गहिनीनाथ महाराज. आणि म्हणून ज्ञानोबारायांनी सांगितलं, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवासार चोरविले, अशा प्रकारची ही वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. श्री गहिनीनाथ महाराज, निवृत्तीनाथ, ज्ञानोबाराय यांच्यापासून ज्ञानदेवी रचला पाया, अशा प्रकारचा हा वारकरी संप्रदाय आहे. काल अमावस्या या दिवशी क्षेत्र गहिनीनाथ गडावरून या पालखी सोहळ्याचं प्रस्थान झालं. आज तिसरा मुक्काम सारोळा या गावी होत आहे आणि पालखी सोहळ्यामध्ये लाखो समाज बरोबर हा पालखी सोहळ्यामध्ये या जवळजवळ 1 लाखभर समाज असतो. हा पालखी सोहळा अनेक मार्गातून आडमार्गातून जातो, परंतु पूर्वीची जी परंपरा आहे म्हणून ही आमच्या झालेली परंपरा, त्या परंपरेप्रमाणेच हा पालखी सोहळा लाखो समाज हा पालखी सोहळ्यामध्ये चालतो. दिंडी ही एकच आहे, इतर ठिकाणी अनेक दिंड्या अनेक विणे आहेत.
अनेक दिंडी.
या ठिकाणी एकच दिंडी आहे आणि एकाच छत्राखाली एकच चोपदार एकच विणा आणि अशा प्रकारची ही एकच दिंडी आहे.
या ठिकाणी अनेक पालखी मार्ग झाले आणि ह्या पालखीचा तर प्रवास पुढं पुढे गेल्यावर अत्यंत खडतर होतो, तर यासाठी राज्य शासनाकडं किंवा आपण काय पाठपुरावा
शासनाने रस्ता करून द्यावा, शासनाचं काम आहे. अनेक वर्ष हा समाज शेकडो शतकोत्तर 100 वर्षे 125 वर्षे होऊन गेलेले आहे. हा पालखी सोहळा चालू आहे. आम्ही आमच्या मार्गाने चालतो. समाजाची व्यवस्था ही संपूर्ण मार्गाने.
ग्रामस्थ मंडळी करतात. शासनाने आम्हाला मार्ग करून द्यावा अशी अपेक्षा सर्व समाजाची आहे. आणि माननीय या राज्याचे मुख्यमंत्री <clears throat> यांनी श्री क्षेत्र गहिनीनाथगड या ठिकाणी आल्याच्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की हा पालखी मार्ग आपण करू, करतील.
लवकर सुरू झाले, अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. तर पांडुरंगाकडे काय साकडं घालणार शेतकऱ्यांचं?
काय की हा निसर्ग आहे. अनेक <clears throat> प्रसंगाचा विचार केला तर पाण्याचं दुर्भिक्ष होतं, वेळेवर पाऊस पडला. शेवटी तुझी चिंता त्याशी सर्व आहे. त्या विश्वात्मक शक्तीला समाजाची, सर्व समाजाची, सृष्टीची संरचना आणि सृष्टीची, या मानव समाजाची चिंता आहे. तेव्हा नुकसान जरी झालं तरी पुन्हा आणखी नुकसान भरून निघेल. शेतकऱ्यांनी काही घाबरण्याचं कारण नाही. करणारा वर्ग वेगळा आहे. आमच्यामध्ये यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर करावा विचार नलगे चिंता कोणासी. या पालखी सोहळ्यामध्ये सकळाशी येथे आहे अधिकार कली युगी उद्धार हरीच्या नामे. तेव्हा सर्व समाज या ठिकाणी अनेक धर्माचा समाज, जातीचा नाही तर अनेक धर्मीय लोक या पालखी सोहळ्यामध्ये समाविष्ट असतात. मानव समाजासाठी हा पालखी सोहळा आहे.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.